राजकारणात घडणाऱ्या अनेक घडामोडींना निर्भीडपणे जनतेसमोर मांडणारे, निरपेक्ष आणि सामान्य लोकांना न्याय मिळवून देणारे न्यूज चॅनल म्हणजे राजनीती.
अनेक वर्षापासून मुंढवा, केशवनगर, हडपसर, खराडीवासीय या चौकामध्ये, महात्मा फुले मुंढवा चौकामध्ये उड्डाणपूल तरी व्हावा किंवा ग्रेड सेपरेटर तरी व्हावा, म्हणजे या स्थानिक नागरिकांची या वाहतूक कोंडीतनं मुक्तता होईल. या भागातनं जाणारे नुसते स्थानिक नागरिक आहेत का नाही, जसं मी सांगितलं, हडपसरवासी आहेत, खराडीवासी आहेत, मुंढवा, केशवनगर आणि इतर भागातनं या भागात नोकरी करायला येणारे, अनेक IT पार्कमध्ये येणारे अनेक तरुण मुलं असतील, मुली असतील, विद्यार्थी असतील, पेशंट असतील, या भागात जाणारे अँब्युलन्स असतील, कायम या वाहतूक कोंडीमध्ये अडकतात. लोकांची कामं होत नाहीत, लोकांना वेळेवर उपचार मिळत नाहीत, शाळेवर मुलं वेळेवर पोचत नाहीत, आपल्या नोकरी काम धंद्यावर लोक वेळेवर पोचू शकत नाहीत. मग असलं प्रशासन आणि असली सत्ताधारी लोक काय कामाची? त्यांना भाजपला 100 नगरसेवक पुणे शहरामध्ये निवडून दिले, एकही कामाचं नाही. असं गेल्या 8 वर्षामध्ये असं काय ठोस काम ह्या भाजपने या पुणे शहरामध्ये केलं, त्यांनी दाखवून द्यावं आणि आमच्याकडनं बक्षीस घेऊन जावं. या मनपा प्रशासनाला जाग यावी. भारतीय जनता पार्टी झोपले, त्यांना जागा करण्यासाठी आम्ही रस्ता रोको करतो. 2 मिनिटाकरता आम्ही पोलिसांना आणि येथील स्थानिक ट्रॅफिकच्या मध्ये वाहतूक करणाऱ्या लोकांना आम्ही प्रशासनाला वेठीस धरले, तर हे का?